शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. जिल्ह्यात पुन्हा होणार भूजल ग्राम स्पर्धा. अटल योजनेअंतर्गत समाविष्ट झालेल्या गावांना होता येणार सहभागी. कडाक्याच्या थंडीमुळे द्राक्ष बागा वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग. बागेत शेकोट्या तर सकाळीच ठिबकद्वारे देणार पाणी. सिल्लोड महोत्सवाच्या नावाने लिंक पाठवून शंभरपेक्षा जास्त मोबाईल हॅक, अनेकांना लाखो रुपयांचा घातला गंडा. कारवाईबाबत पोलीसही झाले हतबल. हरभऱ्यावर मर तर मक्याच्या पिकावर काळ्या मावाचा प्रादुर्भाव. गल्ले बोरगाव परिसरात शेतकरी त्रस्त, उत्पादनात होणार घट. दुधाच्या दरात सातत्याने घसरण, उत्पादक संकटात. चाऱ्यासह पशुखाद्याचे दर मात्र वाढले. शेनोडी रामावडी उपसा सिंचन योजनेसाठी सहा गावातील ग्रामस्थ झाले आक्रमक. बैठकीत ठरली दिशा, रास्ता रोको जलसमाधी आंदोलन करणार. परतूर तालुक्यात वन्यजीवांचा सुळसुळाट, शेतकरी त्रस्त, उभ्या पिकांची पूर्ण नासाडी. शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत पुढाऱ्यांना गावबंदी करा, राजू शेट्टी. पांढऱ्या सोन्याची हेळसांड, शेतकऱ्यांच्या पदरी निराशा, उत्पादन खर्चापेक्षाही कमी भाव. जमिनीचा बेस रेट कमी होता तर शेतकऱ्यांना का कळवले नाही? ओमराजेंचा सवाल. भूसंपादनात रेल्वेची गडबड. पांढऱ्या सोन्याला भाव कमी, शेतकरी आर्थिक अडचणीत, उत्पादन खर्चापेक्षाही भाव कमी. देवळीच्या बाजारात सीसीआयची पाचशे पन्नास क्विंटल कापसाची खरेदी, ओलाव्याचे प्रमाण पाहून मिळते पसंती. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या शेतीविषयक ठळक बातम्या. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये सामील करण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. धन्यवाद.